Pachora तालुक्यातील हिवरा मध्यम प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये सतरा गावांची पाणी पुरवठा यंत्रणा त्या धरणावर अवलंबून आहे, त्या प्रकल्पावर. आणि आज डावा कालवा फुटल्यामुळे, अचानक डावा कालवा फुटला, पाण्याचा प्रेशर वाढल्यामुळे पा त्या ठिकाणी अचानक एका कर्म म्हणजे क त्या गेट बंद करायचं गेट तांत्रिक दु नादुरुस्त झालं, त्यामुळे की गेट बंदऐवजी उघडल्या जोरात गेल्यामुळे ह्या पाण्याच्या फ्लोमध्ये दोन लोकांच्या गरीब लोकांच्या वीट भट्ट्या वाहून गेलेल्या आहेत. त्यांचं जवळजवळ पाच ते दहा लाख रुपयाचं वीट भट्ट्यांचं नुकसान झालं. त्याचसोबत गरिबांचे जे घरं होते खडकदेवा बुद्रुकमध्ये काही गरिबांच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. लाखो लिटर पाणी हे पाणी हे नदीमध्ये वाहून गेलेलं आहे. या घटनेमध्ये जे दोषी कर्मचारी आहेत त्यांच्यावर तात्कालिक ग्रामस्थांनी खूप प्रयत्न केले, वरिष्ठांनी कोणीही दखल घेतली नाही. प्रांत येथील प्रांत अधिकारी जे आहेत भूषण आहिरे यांना मी तात्काळ फोन केल्यामुळे त्यांनी तात्काळ दखल घेतली आणि त्यामुळे गेटचं काम सुरू आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.